प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तेरा जुलैच्या भागामध्ये सावनी आणि मुक्ता आता पेपर घेऊन हर्षच्या घरी पोचतात. त्यावेळेला हर्ष सत्यमला मी कसा सावनीला धोका देणार आहे हे पटवून सांगत असतो आणि दोघं जणी ज्या वेळेला येतात त्यावेळेला सावनी चिडते. हर्ष असं म्हटल्यावर ते हर्ष घाबरतो. आता ह्या सावनीने जर का सगळं काही ऐकलं असेल तर माझं काही खरं नाही, त्यात ही मुक्ताला घेऊन आले म्हणजे आता दोघींनी जर खरं ऐकलं असेल तर ही मुक्ता सावनीला आता अजिबात गप्प बसू देणार नाही. झालं, माझी वाटच लागली असा विचार करत हर्ष आता खूपच गडबडलेला असतो. तोपर्यंत तिकडे सावनी येते आणि हर्ष बेबी असं म्हणत हर्षच्या गालाला हात लावते तर हर्ष घाबरतो आणि त्याला वाटतं बहुतेक आपलं ही आता थोबाडच फोडते हे काय. त्यावरती सावनी म्हणते, हर्ष अरे इतका घाम का आलाय तुला? मी ऐकलं सगळं, तू आपल्या हनीमूनसाठी वर्ल्ड टूर प्लॅन करतोयस ना, अरे इतकं सगळं करण्याची काय गरज आहे? आता मात्र हर्षच्या जीवात जीव येतो, म्हणजे ह्या मूर्खबाईने काहीच ऐकलेलं नाहीये. आणि त्यावरती आता मोठा आव्हानात हर्ष म्हणतो, अगं सावनी तू जरा तरी कुठची गोष्ट सरप्राईज ठेवशील का? अगं सगळंच तू ऐकतेस, मग मी तुला सरप्राईज तरी कसं द्यायचं? सावनी म्हणते, अरे ते सगळं जाऊ दे, पण खरं सांगू का तर मला इतका आनंद झालाय ना, असं म्हणत ती आता हर्षला मिठी मारते आणि मुद्दाम मुद्दाम आता इकडे ती मुक्ताकडे पाहते, जेणेकरून मुक्ताला दाखवायला की तू जे बोलतेस ना की हर्षचं माझ्यावरती प्रेम नाहीये ते पूर्णपणे चुकीचं आहे. तोपर्यंत आता मात्र हर्षला ती म्हणते, तुला इतका घाम का आलाय, थांब तुझा मी घाम पुसून देते, असं म्हणत आपल्या पदराने ती हर्षचा घाम पुसते. त्याच वेळेला हर्ष मात्र मुक्ताकडे येतो आणि खरं सांगू का मुक्ता, तर मला तुझी माफी मागायची होती, म्हणजे जो प्रकार झाला ना त्या दिवशी पार्टीमध्ये त्या प्रकाराबद्दल खरंच मला माफ कर. म्हणजे मी सांगू का, मी त्यावेळेला खूप उशिरा आलो, तू तिकडे आलीस तेव्हा मी तिकडे नव्हतो. मी ज्या वेळेला आतमध्ये आलो आतमध्ये खूप अंधार होता आणि अंधार होता त्यावेळेला मात्र मला कळलंच नाही की ती तू आहेस. मला वाटलं की माझे मित्र ती डान्स बार गर्ल होती ना तिच्या तिला छेडतायत किंवा तिच्याशी मस्ती करतायत, म्हणून मी काही पुढे नाही आलो. मुक्ता म्हणते, अच्छा म्हणजे जर मी आहे हे समजलं असतं तर मला वाचवायला समोर आला असतात, आणि ती ती मुलगी आहे तर तिला काहीही केलं तरी चालेल का? म्हणजे ती डान्स करणारी मुलगी आहे म्हणून तिच्यासोबत कसंही वागणार तुम्ही, या प्रवृत्तीचा मला खूप राग येतो, असं म्हणत मुक्ता आता चिडलेली असते. तोपर्यंत सावनी म्हणते, तुझं लेक्चर बाजूला ठेव, आज तुला मी प्रूव्ह करून दाखवणार आहे की माझ्यावरती हर्षचं किती प्रेम आहे ते. असं म्हटल्यावर ती हर्षला ती म्हणते, हर्ष मी हे काही पेपर साईन करून आणले आहेत, या पेपरवरती तू पण सह्या कर, मी हे डॉक्युमेंट्स बनवलेत यावरती सह्या कर आणि या मुक्ताचं तोंड न कायमचं बंद कर. म्हणजे हिचं नेहमी म्हणणं असतं की तुझं आमच्यावरती प्रेम नाहीये, माझी आणि आदित्यची तुला काळजी नाहीये, तर ह्या मूर्ख मुक्ताला दाखवून दे की तुझं माझ्यावरती किती प्रेम आहे ते. यावरती हर्ष म्हणतो, काय पेपरमध्ये आहे तरी काय?
त्यावरती सावनी सांगते, याच्यामध्ये असं लिहिलंय की पन्नास टक्के तुझी प्रॉपर्टी ही माझी असणार आहे आणि इतकंच नाही, जर आपला डिवोर्स झाला, जर तू मला सोडलंस किंवा जर तू मेलास, म्हणजे तुझा काही मृत्यू वगैरे झाला तर मात्र ही सगळी प्रॉपर्टी अर्धी माझ्या नावावरती होईल. आणि दुसरे कागदपत्र हे केलेले आहेत की याच्यामध्ये या सगळ्याचा नॉमिनी म्हणून आदित्यचं नाव टाकलंय, म्हणजे तुझं काही बरं वाईट झालं ना तर या सगळ्या प्रॉपर्टीचा मालक आदित्य असेल. हा म्हणजे तसंही बापाची प्रॉपर्टी ही सगळी मुलाचीच असते ना, पण ह्या जगाला दाखवून देण्यासाठी माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण जगाला दाखवून देण्यासाठी मला ना या प्रॉपर्टीचं आता मात्र हे सगळं करून घ्यायचे आहेत. काय मुक्ता, आता तुला पटेल ना खात्री? हर्षने सह्या केल्या तर त्याला आमची किती काळजी आहे, त्याचं आमच्यावरती किती प्रेम आहे, असं म्हणत सावनी आता मुक्ताकडे पाहत असते. मुक्ता तर डोक्याला हातच लावते आणि विचार करते, खरंच सावनी म्हणजे माझ्या बोलण्यामुळे का होईना आयुष्यात पहिल्यांदा एक समजूतदारीची तू गोष्ट केलेली आहेस. आता एक तर दोन गोष्टी होतील, एक म्हणजे हर्षवर्धनचा खरा चेहरा तुझ्या समोर येईल, सही करायला नकार दिला तर, आणि सही केली तर तुझंच भविष्य सिक्युअर होईल. मुक्ता म्हणते ठीक आहे, म्हणजे हे केलं ते काही वाईट नाहीये. आता मात्र हर्ष विचार करतो, या मुक्ताने माझा दोन्हीकडून गेम केलाय, आता जर का मी सह्या केल्या तर पन्नास टक्के प्रॉपर्टी या सावनीची होईल, हिला आयुष्यभर पण मला झेलायचं नाहीये, हिच्याशी लग्नच करायचं नाहीये तर मी प्रॉपर्टी हिच्या नावावरती का करू आणि बाकी सगळ्याला नॉमिनी आदित्यला करू? नाही नाही, ही सावनी ज्या प्रकारची बाई आहे ना त्या प्रकारे ही माझीच विकेट काढेल आणि सगळी प्रॉपर्टी नावावरती करून घ्यायला पण कमी करणार नाही. नाही नाही, मी सावनीवरती भरोसा ठेवू शकत नाही. पण आत्ता जर प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या करायला नकार दिला तर ही मुक्ता तिच्या मनामध्ये नको नको ते सगळं भरवेल आणि मग मात्र मला काही करताच येणार नाही. काय करू काय करू असा विचार करत असताना फायनली आता इकडे सावनी म्हणते, ये ना हर्ष इकडे बस ना, तू इकडे बस आणि या पेपरवरती तू सह्या करून घे बरं, असं म्हणत ती आता हर्षला सह्या करायला लावते. मुक्ता पाहत असते की नक्की आता हर्ष काय करणार आणि ती हर्षकडे पाहत असताना हर्षकडे कोणताही पर्याय नसतो. हातामध्ये पेन घेऊन कुठे सह्या करायच्या सांग असं म्हणत प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या करून हर्ष आता मोकळाच होतो. आता हे दृश्य पाहताना मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो, म्हणजे मी हे खरंच पाहते आहे की काय चाललंय, हर्षने खरंच सह्या केल्या? आणि सावनी म्हणत असते, बघितलंस ना मुक्ता, माझं हर्षवर्धनवरती आणि हर्षवर्धनचं माझ्यावरती किती प्रेम आहे ते. यावरती मुक्ता म्हणते, हो हो हो, म्हणजे हर्षचं तुमच्यावरती किती प्रेम आहे ना हे त्याच्या चेहऱ्यावरतीच मला स्पष्टपणे दिसत आहे.
तुम्हाला नाही दिसत आहे ती वेगळी गोष्ट आहे आणि सह्या करून त्याने हे प्रूव्ह केलंय. यावरती सावनी म्हणते thank you thank you Harsh baby, आता मला सुद्धा निघायला पाहिजे. म्हणजे तू जे केलंस ना यामुळे या मुक्ताचं तर तोंड बंदच झालेलं आहे, पण बाकी कोणी मला जर का विचारायचा प्रयत्न केला ना हर्ष तुझ्यावरती किती प्रेम आहे तर हेच पेपर दाखवीन. लग्नाआधीच सगळी प्रॉपर्टी आदित्यच्या नावावरती, लग्नाआधीच सगळी प्रॉपर्टीतला अर्धा हिस्सा मला दिलास, तुझं माझ्यावरती खरंच प्रेम आहे हे तू सिद्ध केलंस आणि येते मी, मला सुद्धा काम आहेत. असं म्हणत तिकडून आता मुक्तासोबत सावनी निघून गेल्यावरती सत्यम म्हणतो काय रे हे, हा काय मूर्खपणा केलास, म्हणजे तुला सावनी सोबत सुद्धा लग्न करायचं नव्हतं ना, मग तिला प्रॉपर्टी देऊन बसलास आणि ती पण अर्धी. अरे काय करतोयस काय, आणि नॉमिनी तू तुझ्या त्या आदित्यला बनवलास. यावरती आता मात्र चिडतो आणि हर्ष म्हणतो चोळ तू अजून माझ्या जखमेवरती मीठ चोळ, अरे असं काय करतोयस, माझ्याकडे दुसरा कोणता ऑप्शन होता का? आत्ता जर का मी नाही म्हटलो असतो तर काय झालं असतं तुला माहिती आहे? त्या मुक्ताने सावनीला चांगलंच भडकवलं असतं, मुक्ताने सावनीला भडकवलं असतं आणि तिच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम केलं असतं आणि मग मात्र मला काही करता नसतं आलं. तुला कळतंय का की या सगळ्यामध्ये मी सेफ साईड केलेली आहे, पण याचा पण मी कसा फायदा करून घेतो ना तेच तू बघ. यावरती सत्यम म्हणतो याचा पण तू फायदा करणार. आता मात्र हर्ष म्हणतो अरे तुला माहित नाहीये, त्या सागरचा जीव त्याच्या मुलामध्ये आहे आणि त्याच्याच मुलाला मी माझा मुलगा बनवलाय, माझी प्रॉपर्टी त्याच्या नावावरती केले. हे ज्या वेळेला तिखट मीठ लावून मी अशा पद्धतीने सागरला सांगेन ना, त्याला जो त्रास होईल ना तो पाहून मी ज्या सह्या केल्यात ना त्याचं काहीच नाहीये. आणि ते पेपर आहेत ना ते पेपर आत्ता सावनी घेऊन गेले, पण ते माझ्या हातात कसे मिळवायचे, त्या पेपरची विल्हेवाट कशी लावायची हे सगळं मी बघतो, तू नको टेन्शन घेऊ, पण आत्ता ह्या झालेल्या परिस्थितीचा कसा फायदा करून घ्यायचा हे मी बघतो. सत्यम म्हणतो खरंच आहे, शंभर कपटी माणसं गेली असतील ना तेव्हा तू जन्माला आला असशील, प्रत्येक सिच्युएशन मध्ये कसा फायदा करून घ्यायचा हे तुला चांगलंच माहिती आहे हर्ष, असं म्हणत दोघं जण हसायला लागतात. तोपर्यंत आता मात्र सावनी आणि मुक्ता घरी येत यायला निघालेले असतात, पण इकडे आदित्य उदास असतो, आपल्या रूममध्ये बसलेला असतो आणि तो काही खायला प्यायला तयार नसतो, त्यामुळे माधवीला खूप त्रास होत असतो. माधवी आता इकडे सागरला सांगत असते, कशा पद्धतीची आई आहे ही, मला तर काही कळतच नाहीये हिचं काय करावं ते, आपला मुलगा रुसलाय, तो तिकडे काही खात नाहीये आणि ही मारे भटकतीये आणि ह्या मुक्ता तिची बाजू घेते ना, मला मुक्ताचा पण राग येतो. म्हणजे त्या मुलाचा काय दोष आहे, एवढ्याशा पोराला ह्या सगळ्यामध्ये किती काही फेस करावं लागतंय, पण त्याच्या आईला ना पडलंय ना त्या हर्षला पडलंय आणि तो मुक्ताला जवळ करायला तयारच नाहीये. त्या सिच्युएशनमध्ये तुम्हीच एका हात जे तुम्ही आदित्यला समजून घेऊ शकता, तुम्ही जा, त्याने काही खाल्लेलं नाहीये, त्याला नीट समजून घ्या, असं म्हणत माधवी बिचारी आता आदित्यला समजून घेण्यासाठी सागरला सांगत असते. इकडे आता आदित्य उदास बसलेला असतो. या सगळ्या परिस्थितीमध्ये त्याच्या मनावरती, बालमनावरती परिणाम होत असतो. म्हणजे एक आदर्श फॅमिली असावी, आपले आई बाबा आपल्या सोबत राहावे, आपली बहीण, असा चौकोनी कुटुंब राहावं. तर बाबांनी दुसरीसोबत लग्न केलंय, आईचं दुसऱ्या माणसासोबत लग्न होतंय आणि मला मात्र माझ्या पप्पांकडेच राहायचं आहे, तरीसुद्धा मला त्या हर्ष अंकलकडे जावं लागणार, असे मनामध्ये विचार करत आता एवढासा मुलगा तो मात्र वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या स्वतःची फॅमिली एकत्र आणण्याचा प्रयत्न करत असताना तिकडे सागर येतो आणि म्हणतो, आधी तू रागावलेस ना माझ्यावरती, मला माहिती आहे तू माझ्यावरती खूप रागावलेला आहेस. तितक्यात माधवी जेवणाचं ताट घेऊन येते आणि आदित्य बाळा जेवणावरती राग काढायचा नाही, तू जेवून घे बरं, असं म्हणत आदित्यला जेवायला सांगते. त्यावरती आदित्य काहीच बोलत नाही. मग माधवी निघून जाते आणि बाप लेकाला मोकळं सोडते. मग आता सागर म्हणतो, मला माहितीये तू माझ्यावरती रागवलायस, पण तुला सांगू का, तू माझाच मुलगा आहेस, तर आपला राग हा आपला वीक पॉइंट आहे, त्यामुळे या रागाला आपल्यावरती कंट्रोल करू द्यायचं नाहीये. राग हा सोडून द्यायचा. तू काय मी काय, राग आल्यावरती आपण जे वागतो ना ते पूर्णपणे चुकीचं असतं. प्लीज या सगळ्यामध्ये तू राग सोडून दे आणि खाऊन घे बरं. यावरती आदित्य म्हणतो, नाही नाही, तुम्ही इथे आलात ना ते पण तुमच्या दुसऱ्या बायकोसाठी, तिला त्रास होत असेल ना म्हणून तुम्ही इकडे आलेला आहात, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त काळजी तुमच्या दुसऱ्या बायकोची पडलेली आहे. यावरती सागर म्हणतो, मला तिच्यापेक्षा तुझी जास्त काळजी वाटते, तू हे असं वागतोस ना त्याची काळजी वाटते, तू सारखं सारखं मुक्ताचा विषय का काढतोयस? यावरती आदित्य म्हणतो, बघितलं तुमच्या दुसऱ्या बायकोला जरा काही बोललं की तुम्हाला खूप राग येतो. मग सागर आता स्वतःला समजवतो, तो लहान आहे, आपल्याला समजूतदारपणाने घेतलं पाहिजे. आणि सागर म्हणतो, ते सगळं जाऊ दे, मी तुला काय सांगतोय ना ते ऐक. लहानपणी म्हणजे तू जेव्हा लहान होतास ना, म्हणजे आत्ता पण तसा काही तू मोठा नाही झालेला आहेस, पण त्यावेळेला जेव्हा सई एवढा होतास ना त्यावेळेला तुला मम्मा ओरडली किंवा तुझ्या मनासारखी एखादी गोष्ट घडली नाही की तू रुसून बसायचास. मग रुसून बसायचास ना तर मग कपाटाच्या आतमध्ये जाऊन बसायचास, बेडच्या मागे अशी कोणती तरी जागा शोधायचास की जिथे तुला कोणी शोधू शकणार नाही. पण मला तुझ्या लपण्याच्या जागा माहिती असायच्या, मी येऊन तिथे तुला शोधायचो. बाकी कुणीही तुला मनवण्याचा प्रयत्न केला ना तरी तू कुणाला कुणाला ऐकायचं नाहीस, पण ज्या वेळेला मी यायचो ना त्यावेळेला फक्त आणि फक्त तू माझंच ऐकायचास. आत्ता सुद्धा मी तुला मनवायला आलोय, प्लीज बाळा माझ्या हाताने खाऊन घे ना, असं म्हणत सागर त्याला लहानपणीच्या गप्पा गोष्टी सांगत आता खाण्यासाठी बोलत असतो. अखेर आदित्यची कळी खुलते. लहानपणीच्या गोष्टी ऐकून त्याला आता खूप धमाल वाटते आणि पुन्हा एकदा ते बालपण जगता आलं तर किती छान असा विचार करत तो आता सागरच्या हाताने खायला लागतो. सागर त्याला भरवत असतो. तितक्यात सागरचा फोन वाजतो. फोन असतो हर्षवर्धनचा. हर्षवर्धन म्हणतो, म्हणजे तुला कोणत्या प्रकारची मिठाई आवडते रे? काजू कतली, कलाकंद, बऱ्याचशा प्रकारच्या मिठाई तुझ्या घरी पाठवल्यात बरं का. यावरती सागर म्हणतो, काय फालतूगिरी चालले, माझ्या घरी मिठाई तू कशाला पाठवायला पाहिजेस? यावरती हर्षवर्धन म्हणतो, अरे बातमी पण तशीच आहे ना, म्हणजे आता ऑफिशियली सगळं घडलेलं आहे. आत्तापर्यंत अनऑफिशियली तुझी बायको, तुझा मुलगा यांना मी सांभाळत होतो, त्यांचे सगळे खर्च करत होतो, पण आज आज ऑफिशियली तुझी बायको आणि मुलगा हे माझे झालेले आहेत. म्हणजे माझ्या प्रॉपर्टीमधला पन्नास टक्के हिस्सा हा सावनीचा आणि माझ्या प्रॉपर्टीचा पूर्णपणे नॉमिनी हा तुझा मुलगा आदित्य झालाय. आणि तुला माहिती आहे का हे सगळं कुणी केलंय ते? हे सगळं करणारी दुसरी तिसरी कोणी नसून तुझीच बायको मुक्ता होती. मुक्ता इकडे आली होती पेपर बनवून आणि त्या पेपरवरती सह्या करून तिने हे सगळं घडवून आणलेलं आहे. आदित्य आता ऑफिशियली माझा मुलगा झालाय. हा म्हणजे मुक्ता तशी हुशारच आहे हो. तिला वाटलं असेल की आपला नवरा तेवढा कॅपेबल नाहीये त्याच्या मुलाला सगळी प्रॉपर्टी देण्या इतका, किंवा किती काटकसरी आहे तुझी बायको, तुझी प्रॉपर्टी वाचावी म्हणून ती इकडे आली आणि माझी प्रॉपर्टी या मुलाच्या नावावरती करून त्याला नॉमिनी बनवून किती हुशारीचं काम केलंय. हा म्हणजे मला हे सगळं आवडलंय बरं का. मी ह्या गोष्टीची वाटच पाहत होतो की कधी आदित्य माझा वारसदार होतोय, कधी सावनी माझी बायको होते आणि हे सगळं तुझ्याच बायकोने घडवून आणलंय. मी खरं सांगू का तर तुझ्या बायकोला तुझ्यावरती अजिबात विश्वासच नसणार आहे. तुझ्या बायकोला तुझ्यावरती विश्वासच नाहीये की तुझ्यामध्ये इतकं कॅलिबर आहे की तू तुझ्या मुलाला सांभाळू शकशील किंवा मुलाला प्रॉपर्टी देऊ शकशील. त्यामुळे तुझ्या बायकोने माझ्यावरती जो विश्वास दाखवलाय ना तो विश्वास मी मात्र सार्थ ठरवणार आहे. मी तुला फक्त हे इन्फॉर्म करायला फोन केलेला आहे की तू माझं अभिनंदन कर, तुझा मुलगा ऑफिशियली माझा झालाय. आता मात्र सागर खूप चिडतो आणि हे बघ, माझ्या मुलाच्या नावावरती प्रॉपर्टी करण्याची तुला काही गरज नाहीये, माझ्या मुलाला सांभाळायला मी सक्षम आहे, त्या सगळ्यासाठी तू हे करण्याची बिलकुल गरज नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, आदित्य हा माझा मुलगा आहे आणि तो शेवटपर्यंत माझाच मुलगा राहणार आहे. तुला सावनीसोबत लग्न करायचं आहे, सावनीला प्रॉपर्टी द्यायची आहे आणि अजून काय करायचंय ते तू सगळं कर, पण आदित्यच्या बाबतीत ढवळाढवळ केलीस तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही. हर्षवर्धन म्हणतो, ढवळाढवळ आणि मी मी कशाला करू? अरे तुझीच बायको आली होती, तुझ्या बायकोला जाब विचार ना, ती आली की ती इथे का आली, तिने असे पेपर का बनवले, तुझ्यावर तिचा विश्वास का नाही, हे माझ्यावरती ओरडण्यापेक्षा तुझी बायको घरी आली की तिला विचार, मुक्तालाच विचार ना की हे सगळं तिने का घडवून आणलंय ते. असं म्हणत हर्षवर्धन सिच्युएशनचा फायदा सिच्युएशनचा फायदा म्हणत आता मात्र सागरच्या डोक्यामध्ये मुक्ताविषयीचं आता विष पेरण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून या सिच्युएशनमध्ये सुद्धा त्याला फायदा घेता येईल. फोन ठेवल्यावरती स्वतःशीच खुश होत हर्षवर्धन विचार करतो, म्हणजे किती ग्रेट आहेस तू हर्षवर्धन, या सगळ्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये तुला कसं काय सुचतं बरं हे सगळं, असं म्हणत स्वतःचीच तारीफ करत तो आता स्वतःच खुश असतो. इकडे सागर मात्र खूप चिडलेला असतो आणि का केलं मुक्ताने हे असं, का पेपर बनवून हर्षची प्रॉपर्टीचा नॉमिनी आदित्यला बनवलं, असा तो विचार करत असतो. आणि त्याच वेळेला इकडे आता हळदीचा दिवस येतो. सावनी आणि हर्षवर्धनची हळदी असते आणि त्याच हळदीच्या दिवशी इकडे आता आदित्यने खूप मोठा कारनामा करून ठेवलेला असतो. आदित्य किचनमध्ये येतो, पाणी गरम करतो, गरम पाण्यामध्ये स्वतःचा हात घालतो. हात घातल्यावरती तो ओरडायला लागतो, मम्मा मम्मा लवकर ये, या मुक्ताने माझा हात भाजला. तोपर्यंत सावनीला इकडे हळद चालू असते. म्हणजे ज्या वेळेला ॲक्च्युली आदित्यचा हात भाजलेला असतो त्यावेळेला सावनीला मुक्ता हळद लावत असते आणि ज्या वेळेला आदित्य ओरडतो तेव्हा सावनी आणि मुक्ता ह्या दोघी जणी एकाच ठिकाणी असतात. त्यामुळे प्रॅक्टिकली आता आदित्यचा हात भाजण्यामध्ये सा-, इकडे मुक्ताने काहीच नाही केलं हे सगळ्यांच्या समोर असतं. तोपर्यंत पोलीस येतात, पोलीस कंप्लेंट केली जाते, हे सगळं हर्षवर्धनचंच काम असतं. आणि पोलीस म्हणतात, मुक्ता मॅडम तुम्हाला आमच्यासोबत पोलीस स्टेशनला यायला लागेल. मुक्ता म्हणते, मला मी काय केलंय? यावरती पोलीस म्हणतात, तुमच्या सावत्र मुलाची हॅरॅसमेंट केल्याच्या आरोपामध्ये तुम्हाला जेलमध्ये टाकण्यात येत आहे. आता मात्र हा सगळा प्रकार बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. तितक्यात तिथे सागर येतो. सागर म्हणतो, काय चाललंय? ज्या गोष्टीचा तुम्ही आरोप करता ना त्या गोष्टीची शहानिशा केल्याशिवाय तुम्ही हे असं करू शकत नाही. आदित्यला आणि मुक्ताने अत्याचार केला, थांबा आत्ताच्या आत्ता सगळं सत्य समोर येईल, आधी बाळा बाहेर ये असं म्हणत आदित्यला बोलवल्यावरती आदित्यचा भाजलेला हात बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. आता मुक्ता निर्दोष आहे हे सागर सिद्ध करणार आणि आता हे कसं सिद्ध करणार पाहणं मात्र रंजक ठरणार.